एकदम सक्सेसफुल आणि एकदम एंटरटेनिंग पार्टी झाली, खूप मजा आली. सगळे छोटे मुलं आले, सगळ्यांनी एन्जॉय केला आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज केल्या. आणि माझी रात्री 2 वाजता फ्लाईट होती. हां, मुंबई दिल्ली, दिल्ली मुंबई. आज माझं ऑफ आहे, तर उद्या फ्लाईट दिलेली मला. तर मी 11 वाजल्यापासून रेडी व्हायला सुरुवात केली असती, पण गोष्ट ही झाली ना की 2-3 दिवसापासून मी रात्री 12च्या नंतर लँड करते, तर त्याला बोलतात मिड नाईट लँडिंग. तर ती कॉन्सिक्युटिव्हली दोनपेक्षा जास्त वेळा करू शकत नाही. तर म्हणून त्यांनी माझी ती 2 वाजताची फ्लाईट होती ती माझ्या रॉस्टरमधून काढली आणि मला सकाळी 9 ते 12चा होम स्टँड बाय दिला. कारण मला वाटतं की वीकली 36 आवर्सची रेस्ट असायला हवी आणि त्याच्यात एक रात्र पण असायला हवी. असे खूप सारे कॅल्क्युलेशन्स असतात, FDTL, flight duty time limitations ज्याला बोलतात. त्यामुळे येस, मी आता मला फ्लाईटवर नाही जायचं आहे. मी आता चेंज करेन मस्त. मी स्ट्रेटनिंग केलेली केसांना आणि आंघोळ करेन आणि मस्त पावभाजी खाईन, केक खाईन एकदम असं गळ्यापर्यंत येईपर्यंत. आणि येता जाता मी खूप काय काय अटरम शटरम खाल्ले, केक खाल्ला, पिझ्झा, फ्राईज वगैरे खाल्ला. पण आता मी प्रॉपर डिनर करेन आणि झोपेन. आणि मजेदार पार्टी होती. रॉकी एकदम चिडचिड झालेला, एवढे लोक आलेले तर, पण खूप मजा आली. तर हॅपी बर्थडे रॉकी. जेव्हा तू फ्युचरमध्ये मोठं होशील, 18-20 वर्षाचा, तेव्हा तुला यूट्यूब असेल तेव्हा तू बघू शकतोस हा व्हिडिओ. तर आतू लव्ज you a lot आणि जयला तू सर्वात क्युटेस्ट नेफ्यू आहे, ठीक आहे. I love you so so much and happy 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 birthday.